मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई पवार यांनी शपथ घेतली. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. 28 जानेवारी 2026ला महाराष्ट्राच्या राजकारणातली एक दुर्दैवी घटना घडली आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक दादा व्यक्तिमत्व अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांना सर्वार्थानं दादा म्हणावं अशी दोनच माणसं होऊन गेली, पहिले वसंतदादा, दुसरे अजितदादा. अजित पवारांच्या मृत्यूमुळं महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. लोकांची जागेवर कामं करणारा, तडफेनं लोकांना मदत करणारा, कामाव्यतिरिक्त माणसं फोडं उभी न करणारा, पहाटे लवकर उठून काम करणारा आणि वेळेशी आपली बांधिलकी सांगणारा अजित पवारांसारखा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात आता पुन्हा आपल्याला बघायला मिळणार नाही. अजित पवारांच्या मृत्यूनंतर त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे सुनेत्रा पवार यांना दिलं गेलं आणि अत्यंत तातडीनं दादांच्या मृत्यूनंतर 12-13 दिवस लोटलेले नसतानाही सुनेत्रा पवार यांना राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतला गेला. या सगळ्याचा अर्थ निष्कर्ष काय काढायचा हा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनात निर्माण झालेला आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा पक्ष नेमका कोण चालवतोय असा प्रश्न जर राजकीय विश्लेषकांनी स्वतःला विचारला तर त्यांना नाईलाजानं हे उत्तर द्यावं लागतं. एकनाथ शिंदे यांचा शिवसेना हा पक्ष, त्याच्यावरचा रिमोट कंट्रोल हा अमितभाई शहा यांचा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यामुळं राजकीय असमतोल निर्माण झालेला होता. अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीस यांना अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवायला मिळाल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामधला हा राजकीय असमतोल दूर झालेला आहे आणि राजकीय समतोल त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन पक्ष हे भाजपमार्फतच चालवले जाणार असतील तर महाराष्ट्रामध्ये विरोधकांची आणि विरोधी पक्षांची आवश्यकता नाही. हे नगरपरिषदेच्या निवडणुकींमध्ये, महापालिकांच्या निवडणुकांमध्ये आणि आत्ता येऊ घातलेल्या पंचायत समित्यांच्या आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या निमित्तानंही समोर आलेलं आहे. शरद पवार हे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात बोलणी झाली होती आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. मनोमिलन सुरू झालेलं असताना इतक्या घाईगडबडीनं सुनेत्राताई पवार यांचा शपथविधी का घेतला गेला हा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनात आहे. गिरीश बापट नावाचे भारतीय जनता पक्षाचे पुण्यातले एक नेते, त्यांचं आकस्मिक निधन झालं आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मतदारसंघामध्ये पोटनिवडणुकीची चर्चा जी आहे ती त्याच दिवशीपासून किंवा किंबहुना दुसऱ्या दिवशीपासून कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि विरोधी पक्षांनी सुरू केली. याबद्दल बोलताना अजित पवार यांनी त्याच्यावर कडवी टीका केली होती आणि माणूस गेल्यानंतर 4 दिवस तरी थांबत जा, 13 दिवस तरी थांबत जा असं अजित पवार म्हणाले होते. अजितदादांची ही क्लिप समाज माध्यमांवर सध्या फिरते आहे. असं असताना 13 दिवस न थांबता दादांच्या मृत्यूनंतर एवढ्या घाई गडबडीमध्ये सुनेत्राताई पवार यांचा शपथविधी का केला गेला या प्रश्नांची उत्तरं शोधणं भाग आहे. अमित शहा हे अजित पवारांच्या अंत्यविधीला आले होते. अमित शहा आणि फडणवीस यांना वाटणारी भीती एकच होती की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा हा पुन्हा शरद पवारांच्या ताब्यात गेला तर आपल्या अडचणी वाढतील, आपल्याला हक्काचा वापरायला मिळालेला पक्ष जो आहे तो आपला राहणार नाही आणि भविष्यात काय होईल हे सांगता येणार नाही. अशा वेळी सुनेत्राताई पवार यांना राज्याचं उपमुख्यमंत्री केलं तर हा पक्ष आपल्या ताब्यात राहील या हिशोबानं अमित शहा आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी सूत्र हलवली असं दिसतंय आणि सुनेत्रा पवार यांनी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून दादांच्या मृत्यूनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी शपथविधी घेतला असाही प्रकार घडलेला आहे. या शपथविधीला शरद पवार हजर नव्हते, या शपथविधीला सुप्रिया सुळे हजर नव्हत्या. या शपथविधीची आणि त्यांना उपमुख्यमंत्री करण्याच्या निर्णयाची आपल्याला काही माहिती नव्हती असं शरद पवारांनी पत्रकारांना सांगून टाकलं. या शपथविधी सोहळ्याला पार्थ पवार येऊ शकले नाहीत. सुनेत्रा पवार राज्याच्या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सुनेत्रा पवारांचं राज्यसभेचं मोकळं झालेलं खासदार हे पद कुणाला द्यायचं ह्याच्याबद्दल चर्चा सुरू झाल्या. आम्हाला पार्थ पवार नको आहेत, आम्हाला जय पवार चालतील असं भाजपकडून सांगण्यात येतं एका बाजूला, आणि पार्थ पवार नको आहेत आणि जय पवार पाहिजेत हे अधिक स्पष्ट करण्याकरता अंजली दमानिया यांनी त्यांच्या ट्विटरवर पार्थ पवार यांच्यावर टीका करायला सुरुवातही केली. अंजली दमानिया यांचं एक ट्विट आलेलं आहे की जर अजितदादांच्या मृत्यूनंतर राजकारण थांबणार नसेल आणि त्यांच्या मृत्यूनंतर 2-4 दिवसात त्यांच्या पत्नीला उपमुख्यमंत्री केलं जात असेल तर अजित पवार यांच्या मुलाच्या गोरेगाव पार्कमधल्या जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहाराच्या चौकशीचं कामकाजसुद्धा थांबवलं जाता कामा नये, त्याचीही चौकशी चालू झाली पाहिजे असं त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की पार्थ पवारांना बाजूला ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार हा भाजपला पाहिजे. पार्थ पवार यांना बाजूला ठेवा आणि आमच्यासोबत या असं भारतीय जनता पक्ष म्हणतोय. याचा अर्थ पार्थ पवार यांच्याकडे काहीतरी क्षमता असली पाहिजे, पार्थ पवार यांच्याकडे काहीतरी गुणवत्ता असली पाहिजे आणि हा माणूस आपल्याला नडू शकतो असं भारतीय जनता पक्षाला वाटत असलं पाहिजे. त्याशिवाय पार्थ पवार यांना बाजूला ठेवावं असं भारतीय जनता पक्ष नक्कीच म्हणणार नाही. कारण अजितदादांच्या मृत्यूनंतर संपूर्ण कुटुंबाला सहानुभूती राज्यातील जनतेला वाटत असताना पार्थ पवार यांना बाजूला ठेवा असा जर संदेश दिला जात असेल तर त्याच्या मागचं दुसरं कुठलं कारण असू शकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार या दोन्ही पक्षाचं मनोमिलन होत होतं. त्यांच्या मीटिंग झाल्या होत्या. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनंतर 12 फेब्रुवारी तारीख ठरवली होती. त्या दिवशी दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. जयंत पाटील त्याच्याबद्दल सांगतायत, शरद पवारांचे सहकारी त्याबद्दल बोलतायत, शशिकांत शिंदे हे त्याबद्दल व्यक्त होत आहेत. अशा वेळी अजित पवारांच्या पक्षातले राष्ट्रवादीचे कोणीही नेते काहीही बोलत नाही. बाजूला पडलेले आणि आडगळीला गेलेले धनंजय मुंडे हे या निमित्तानं सक्रिय झाले आणि सुनेत्रा पवार यांच्याबरोबर जे आहेत ते शपथविधीच्या सोहळ्याला जात असताना ते त्यांच्यासोबत असलेले दिसले. बऱ्यापैकी सक्रिय राजकारणातनं बाजूला असलेले आणि छातीतून वेळोवेळी ज्यांच्या कळ येते ते छगनराव भुजबळ हेही अधिक सक्रिय झालेले या निमित्तानं बघायला मिळाले. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या दोघांमध्येच उपमुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा आणि शर्यत सुरू झाली असंही जाणकारांचं मत आहे. राज ठाकरेंसारख्या माणसाला ट्विट करावं लागलं. राज ठाकरे असं म्हणाले की शरद पवारांसारख्या एका मराठी मातीतल्या रांगड्या नेत्याच्या पक्षाचा उत्तराधिकारी जो आहे तो पाटील असला तर चालेल, परंतु तो पटेल असू नये. याचा अर्थ प्रफुल्ल पटेल यांनी या पक्षाचं अध्यक्षपद मिळवण्याकरता आणि उपमुख्यमंत्रीपद मिळवण्याकरता स्वतःसाठी हालचाली सुरू केल्या होत्या असंही दिसतं. या सगळ्या गडबडीत जसा वेळ जाईल तशी लोकांची सहानुभूती कमी होईल, त्यामुळे तुम्ही आत्ताच उपमुख्यमंत्री व्हा अशी गळ सुनेत्रा पवार यांना घातली गेली असावी. त्यामुळं सुनेत्रा पवार यांनी स्वतःच्या मुलांच्या राजकीय भविष्याची काळजी म्हणून आणि आपल्या पतीचा पक्ष टिकवण्यासाठी म्हणून या निर्णयाला संमती आणि मान्यता दिली असावी, एवढाच याचा अर्थ आहे. जर वेळ गेला असता तर अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन्ही पक्ष एकत्र आले असते. शरद पवार शेवटपर्यंत काय करतील आणि काय करणार हे त्यांच्या विरोधकांना समजत नाही, त्यांच्या समर्थकांना समजत नाही, त्यांच्या कुटुंबियांना समजत नाही. त्यामुळे शरद पवार हे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर सत्तेत राहिले असते का अजितदादांना घेऊन सत्तेतून बाहेर पडले असते, हाही प्रश्न या निमित्तानं चर्चेचा आहे. परंतु दोन्ही पक्ष एकत्र येण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली होती, याला अनेक मान्यवर दुजोरा देतात हेही विसरून चालणार नाही. अजित पवारांच्या मृत्यूनंतर आपण एक फार मोठा प्रशासक गमावलेला आहे याची जाणीव महाराष्ट्रातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वाधिक आहे. जे जे राज्यातले प्रशासकीय अधिकारी व्यक्त झाले त्या त्या प्रत्येकानं सांगितलं सत्ता कशी वापरावी, सत्ता कशी राबवावी आणि सत्तेचा वापर सामान्य माणसाच्या हितासाठी त्यांची कामं करण्यासाठी कसा करावा हे अजितदादा पवारांकडून आम्ही शिकलो, दादांनी आम्हाला शिकवलं. दादांची दादागिरी करणं, दादांचं लोकांमध्ये मिसळणं आणि कामाव्यतिरिक्त माणसांना न थांबवता त्यांची कामं करून मोकळे होणं असं करणारा नेता राहिलेला नाही. हे सांगण्याचं कारण असं की दादांची पोकळी भरून काढायची असेल तर सुनेत्रा पवारांना या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
सुनेत्रा पवारांच्या भोवती जी चौकडी जमलेली आहे त्यामध्ये सुनील तटकरे आहेत, छगन भुजबळ आहे, धनंजय मुंडे आहेत आणि स्वतः प्रफुल्ल पटेल आहेत. ह्यांच्याबद्दल जनमानसामध्ये कमालीची रागाची भावना आहे. जनमानसामध्ये प्रेम नसलेले नेते म्हणून या चौघांचा उल्लेख करता येईल. अशी माणसं सुनेत्रा पवार यांना मोकळेपणानं पक्ष चालवू देतील असं वाटत नाही. अशी माणसं सुनेत्रा पवार यांना मोकळेपणानं संघटनेत काम करू देतील असं वाटत नाही. अशी माणसं सुनेत्रा पवार या सत्तेत असल्यामुळं आपल्याला सत्तेचा मनमुराद आस्वाद घेता येईल अशा भ्रामक समजुतीत असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अण्णाजी दत्तोंना छोट्या रामराजांना गादीवर बसवणं आणि सोयराबाईंच्या हातात सत्ता देऊन त्या सत्तेचा अनिर्बंध उपभोग घेण्याचं स्वप्न जे त्यांच्या मनात होतं आणि त्यासाठी त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना विरोध करायचा होता, तसाच काहीचा प्रकार इथं घडलेला आहे का याचा शोध घेणं मनोरंजक आहे. काही दिवस लोटले असते तर पवार कुटुंब एकत्र आले असते आणि पवार कुटुंबियांनी त्यांचा राजकीय वारसा ठरवला असता. शरद पवारांचा राजकीय वारस निर्विवादपणानं अजित पवार होते, परंतु अजित पवारांनंतर पुढच्या पिढीतला राजकीय वारस ठरवण्यासाठी पवार कुटुंबियांनी एकत्र येऊन काहीतरी निर्णय घेतला असता. अशा वेळी या पक्षावर शरद पवारांचं स्वतःचं प्रभुत्व निर्माण झालं असतं, स्वतःचा कंट्रोल त्यांचा आला असता. तो कंट्रोल भारतीय जनता पक्षाला जसा नको होता तसा अजितदादांच्या पक्षातल्या एका चौकडीला, एका कटकारस्थानी वृत्तीच्या 4-5 जणांना नको होता, त्यांनी पुढाकार घेतला आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षाच्या दावणीला बांधलेला आहे. अजितदादांचा पक्ष भाजपच्या दावणीला बांधायचं पाप ज्या 4 नेत्यांनी केलेलं आहे त्या 4 नेत्यांना भविष्यामध्ये याचे परिणाम भोगावे लागतील. अजितदादांची पोकळी भरून काढणं हे फार मोठं आव्हान आहे. अजितदादांच्या मुलांसाठी आहे, अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांच्यासाठी आहे आणि अजितदादांच्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा आहे. वेळेवर निर्णय घेणं, धडाक्यात निर्णय घेणं, पहाटे लवकर उठणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अजितदादांची पुढची पिढी कशी करू शकते हे बघणं थोडंसं मनोरंजक असेल, तथापि हे करणं तेवढं सोपं नाही. दादांना नावं ठेवणं हे सोपं होतं, परंतु दादा होणं हे सोपं नाही आहे हे दादांच्या मृत्यूनंतर जे आहे ते लोकांच्या लक्षात आलं. दादांचं असणं लोकांना जाणवलं नाही, पण दादांचं नसणं 28 जानेवारीनंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांना, कार्यकर्त्यांना, राज्य पातळीवरच्या आणि राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांनाही जाणवत आहे. संजय राऊतांनी एक आणखी गमतीशीर ट्विट केलेला आहे. सुनेत्राताई पवार राज्याच्या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल त्यांना चांगल्या वाटचालीसाठी जे आहेत ते शुभेच्छा दिले. त्या ट्विटचा उल्लेख करून संजय राऊत असं म्हणाले की नरेंद्र मोदी यांनी सुनेत्रा पवार यांना शुभेच्छा देऊन आपण घराणेशाहीच्या विरोधात आहोत असं आपल्याबद्दल जे म्हटलं जातं ते खोटं आहे हे सिद्ध केलं, हे फार चांगलं झालं. घराणेशाहीबद्दल एका बाजूला टीका करायची, एका बाजूला आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहे असं म्हणायचं, काँग्रेस हा घराणेशाही आणणारा पक्ष आहे म्हणून काँग्रेसवर टीका करायची आणि आपण घराणेशाहीचं समर्थन करायचं, असा प्रकार पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत आणि भाजपा सातत्यानं करतायत. त्यातला दांभिकपणा संजय राऊत यांनी या निमित्तानं लोकांसमोर आणला. अजितदादांच्या मृत्यूनंतर हळहळणाऱ्या महाराष्ट्राला पुढची वाटचाल करत असताना अजितदादांची कमतरता नेहमी भासेल. फक्त या चांडाळ चौकडीसाठी एवढंच सांगणं आहे. इंदिरा गांधींची आठवण होते. इंदिरा गांधी यांना पंडित नेहरूंनंतर देशाचं पंतप्रधान करावं, लालबहादूर शास्त्रीनंतर देशाचं पंतप्रधान करावं असं निजलिंगप्पांसारख्या काही नेत्यांना वाटत होतं. इंदिरा गांधींचा उल्लेख तोपर्यंत हे सगळे नेते गुंगी गुडिया असं करत होते आणि इंदिरा गांधी ही गुंगी गुडिया आहे, हिला गुंडाळून आपण कसाही राज्यकारभार करू शकू असं त्यांना वाटत होतं. ज्या इंदिरेला आपण गुंगी गुडिया असं म्हणालो, ज्या इंदिरेला आपण अवमूल्यन करून तिच्या व्यक्तिमत्वाचं योग्य मूल्यांकन आपण करू शकलो नाही, ती इंदिरा गांधी ही पोलादी महिला होती, पोलादी पुरुषापेक्षा अधिक पोलादी होती, हे इंदिरा गांधींनी सिद्ध केलं. स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी या निमित्तानं सुनेत्रा पवार यांना मिळालेली आहे. सुनेत्रा पवार यांना राजकीय आणि सार्वजनिक जीवनाचा अगदीच अनुभव नाही असं नाही. काही दिवस, काही महिने त्या राज्यसभेवर काम करतायत, राज्य सहकारी बँकेवर त्यांनी काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अजितदादांसारखा एखादा वादळासारखा आलेला आणि वादळासारखा जगून गेलेला माणूस जे आहे ते 40-45 वर्ष सुनेत्राताई पवार यांनी सांभाळलेला आहे. ज्या महिलेनं अजितदादांसारखा माणूस सांभाळला ती महिला कमकुवत आहे, ती महिला दुबळी आहे असं मानणं हे ह्या चंडार चौकडीसाठी फार धोक्याचं ठरेल. सुनेत्रा पवार या महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व करू शकतील, अजित पवारांच्या पक्षाचं अधिक सक्षम नेतृत्व करू शकतील आणि अजितदादांचा वारस आपण स्वतः आहे हे देखील दाखवू शकतील. ती संधी सुनेत्रा पवार यांना मिळालेली आहे. सुनेत्रा पवार यांना पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.